मुंबईसारख्या मायानगरीत, महानगरामध्ये जे चाकरमानी राहतात, म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक नोकरीधंद्यांसाठी, ते इथं एक अपरिहार्यता म्हणून कुठेतरी चाळीत राहतात, कुठल्या तरी छोट्याशा इमारतीत राहतात, काही लोक 10 बाय 10च्या खोलीत राहतात. हे सगळं सहन करत ते आपलं जे जीवन आहे, जो आपला दिनक्रम आहे, तो सगळा व्यतीत करत असताना त्यांच्या पुढे एक उद्दिष्ट असतं की नोकरी, धंदा किंवा इतर जे काही व्यवसाय असतात त्यांचे, त्या मार्गातून पैसा कमवणं आणि त्या पैशातून उदरनिर्वाह करणं. हा पैसा कमावून देणारी जी ही मुंबई नगरी आहे, त्या मुंबई नगरीचं एक स्पिरिट आहे असं म्हटलं जातं. म्हणजे या बघा, मुंबईत अनेकदा दंगली झाल्या, बॉम्बस्फोट झाले, कुठे कुठे झाले, म्हणजे अगदी मला कळायला लागल्यापासून 1984 साली पहिली दंगल अनुभवली मी. मग 84 नंतर 92ला बाबरी मशिदीचं पतन झालं, तेव्हा थोड्याशा छोट्या मोठ्या चकमकी झाल्या. मग 93च्या सुरुवातीलाच, म्हणजे 93चं वर्ष, म्हणजे 1993 हे वर्ष सुरू झालं आणि सुरुवातीलाच मार्च महिन्यात ते बॉम्बस्फोट झाले आणि असंख्य लोक त्यामध्ये दगावले, असंख्य लोक जखमी झाले, असंख्य लोकांना आयुष्यभराची भळभळती जखम देऊन या सगळ्या दंगली गेलेल्या आहेत किंवा हे सगळे बॉम्बस्फोट घडलेले आहेत. 26/11 झालं, त्याच्याही आधी जर तुम्ही बघाल तर मुंबईची लाईफलाईन जिला म्हणतो आपण, त्या मुंबईच्या लाईफलाईनमध्ये म्हणजे लोकल ट्रेन्समध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. हार्बर लाईनवर, सेंट्रल लाईनवर, वेस्टर्न लाईनवर हे बॉम्बस्फोटही मी स्वतः अनुभवलेले आहेत. आणि तसं असताना म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी असे भयानक बॉम्बस्फोट होतात, एकाच वेळेला 100-150 लोक मारले जातात आणि वेगवेगळ्या रेल्वे स्टेशन्सवर होतात. आणि हे सगळं घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा जो काही मुंबईकर आहे तो पुन्हा सकाळी आपला नित्यनेमानं आपल्या कामाला निघतो. हातात तीच बॅग, त्या बॅगेत कुठलं तरी वर्तमानपत्र आणि दुपारच्या जेवणाच्या सुट्टीत खायचा जो डबा असतो भाजी चपातीचा, तो असा सगळा जामानिमा घेऊन हा पुन्हा आपल्या कामाला लागतो. आणि मुंबई नगरीत थांबत नाही किंवा एवढं सगळं घडल्यानंतरही मुंबई थांबली नाही. मग याला काय नाव द्यायचं, तर याला मुंबईकरांचं स्पिरिट असं नाव दिलं जातं की हे मुंबईकरांचं स्पिरिट आहे, मुंबई थांबत नाही. मुंबई का थांबली नाही यामागची जर खरी कारणं शोधाल तर त्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या मुंबईकरांची अपरिहार्यता होती. बाहेर पडलो नाही, नोकरीवर गेलो नाही, दुकान उघडलं नाही, तर दुसऱ्या दिवशीचा जो रोजगार आहे, जे काही उत्पन्न आहे ते बुडतंय.
इथे पोटाला चिमटा घेऊन सगळं चालवायचं असतं, त्यात जर उत्पन्नाची साधनं बंद झाली तर करणार काय? या एका विवंचनेपोटी हा मुंबईकर उठतो आणि सिच्युएशन काही असो, कुठलाही प्रसंग असो, त्या प्रसंगाला सामोरं जात पुन्हा तीच लोकल पकडतो, ज्या लोकलमध्ये काल संध्याकाळी एक महाविस्फोटक धडाका झालेला असतो आणि त्यात आपले सहकारी, आपल्याच कार्यालयात काम करणारे, आपल्या चाळीत शेजारी राहणारे, यापैकी कुणीतरी मारलं गेलेलं असतं, अनेकांचे नातेवाईक मारले गेलेले, तरी ते दुसऱ्या दिवशी उठून कामाला लागले. त्यामागची अपरिहार्यता मी तुम्हाला सांगितली आणि त्याला मुंबईकरांचं स्पिरिट वगैरे नाव दिले गेलेलं आहे. आता काश्मीरमध्ये पहलगामला जो हमला झाला त्यानंतर ज्या पद्धतीनं काश्मीरला जाणाऱ्या पर्यटकांचा ओघ थंडावला आणि तातडीनं कॅन्सलेशन सुरू झाली, लोकांनी आपले हॉटेल्स बुकिंग कॅन्सल केले, विमानाच्या फ्लाईटची बुकिंग कॅन्सल केल्या आणि असं करता करता काश्मीरकडे जाणारा पर्यटकांचा ओघ थंडावला. झालं असं की हे 2 दिवस काही सरले आणि आपण टीव्हीवर पाहतोय की काही चॅनल्स तिथे जाऊन यूट्यूब चॅनल्स काही तिकडच्या लोकांशी बोलतायत आणि त्या काश्मीरींमधला तो एक प्रकारचा जो अँगर आहे किंवा जो राग आहे भारतीयांप्रती तो कसा बाहेर येतोय किंवा तो एक प्रकारचा ॲटिट्यूड आहे त्यांच्यामधला, तो कसा बाहेर येतोय तेही आपण नीट पाहायला हवं. कारण आज काही चॅनल्सवर दाखवलं जातंय की तिथे लोक रडतायत जे काय घडलं त्याबद्दल. आता हिंदीमध्ये मगरमच्छ के आसू असं म्हणतात त्याला, ज्याला आपण मराठीत नक्राश्रू म्हणतो. हे नक्राश्रू असू शकतात, कारण कसं आहे की आज या घटनेनंतर त्यांच्या उद्योगधंद्यावर म्हणजे त्यांच्या टुरिझमवरच घाला घातला जातोय, लोक तिथे जाणं बंद होत आहेत आणि मग पोटातली आग स्वस्थ बसू देत नाही आणि पुढचा जो काही बाका प्रसंग दिसतोय त्यामुळे त्यांच्या डोळ्यातून ते अश्रू बाहेर येत आहेत. पण यांच्या मनात आजही पाकिस्तान आहे, यांच्या मनात आजही ती काश्मीरियत आहे. म्हणजे पाकिस्तान स्वतंत्र झाला, भारत स्वतंत्र, त्याच वेळेला जम्मू काश्मीरही स्वतंत्र झाला, अशा प्रकारची विधानं तिथले लोक करतात. की आजही त्यांना जम्मू काश्मीर हे एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून त्यांना हवं आहे. त्यांना ना पाकिस्तानशी सोयरसुतक होतं ना हिंदुस्थानशी. पण नंतर पाकिस्तान मुस्लिम राष्ट्र असल्यामुळे त्यांना पाकिस्तान जवळचा वाटू लागला आणि आज त्यांचा तो सखा सोबती बनलेला आहे. लोक भारतापेक्षा पाकिस्तानला जवळचा मानतात आणि ते त्यांच्या कुठेतरी मनात आहे. आता ओठात नसेल, ते ओठातही येतं कधी चुकून माकून, पण ते मनात आहे त्यांच्या. अशा वेळेला जेव्हा तिकडे शटडाऊन झाला 2 दिवस, की दुकानं बंद, हॉटेल्स बंद, सारं काही सगळ्या सर्व्हिसेस बंद झाल्या होत्या, कारण पर्यटकच नाहीत. जे आले होते ते परत गेले. आता या सगळ्या पर्यटकांना आपापल्या सरकारांनी, म्हणजे प्रत्येक राज्यातल्या सरकारांनी माघारी सुखरूप नेण्याची जी काही व्यवस्था केली होती त्या व्यवस्थेतून ते सगळे परतले. पण ज्यांच्या बुकिंग्स होत्या तिकडे, काही लोक अर्धवट सोडून आले होते त्यांच्या ट्रिप्स, त्यामुळं तिथेही नुकसान झालं. काही लोकांच्या नव्याने बुकिंग्स होत्या, त्या बुकिंग्समधल्या पहिल्या 2 दिवसाची दाहकता बघता त्या ज्या काही कॅन्सलेशन झाल्या त्याचा फटका काश्मीरींना बसला. पण अचानक तिसऱ्या चौथ्या दिवशी पुन्हा लोकांचा ओघ तिकडे काश्मीरकडे वाढू लागला. पुन्हा एकदा त्याच पहलगाममध्ये जिथे गोळीबार झाला, तिथे जे निष्पाप हिंदू लोक मारले गेलेत, तिथे पुन्हा गर्दी जमा झाल्याचं आपण पाहतोय. आणि हे सगळं भारतीयांचं स्पिरिट या लेबलखाली खपवण्याचे जे धंदे लोक करायला लागलेत की बघा आमचं स्पिरिट, की शेवटी काश्मीर हा काही वेगळा नाही आहे, तिथले काश्मीरी आमचे बांधवच आहेत, त्यामुळं आम्ही काश्मीर आमचा असल्यामुळे आम्ही काश्मीरला जातोय. अगदी काही सिने कलाकार अतुल कुलकर्णींसारखे तिकडे जाऊन तिथून लोकांना संदेश देत आहेत. खरी गोष्ट सांगू का मित्र, जसं मुंबईकरांचं स्पिरिट काय हे मी तुम्हाला सांगितलं ना, आता हे जे काही भारतीय स्पिरिट जे आता दाखवलं जात आहे त्यामागचं पहिलं कारण सांगतो तुम्हाला. या कॅन्सलेशन्स ज्या सुरू होत्या त्या पहिल्या 2 दिवसात झाल्या, पण तिसऱ्या दिवसापासून कित्येक ट्रॅव्हल्स कंपन्यांनी अटी आणि शर्ती लागू हे जे काही कुठेतरी एका छोट्याशा स्टार खाली लपवलेलं असतं ना, त्या अटी शर्ती यांना वाचून दाखवायला लागल्या आणि त्यानुसार तुम्ही तुमची ट्रिप कॅन्सल करू शकत नाही हे त्यांना ठसवण्यात आलं. म्हणजे तुम्ही कॅन्सल केलं तर तुमचे सगळे पैसे बुडाले. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं की तुम्ही दिलेले पैसे आम्ही पुढे एअर तिकीट्स बुक केले आहेत, आम्ही रेल्वे तिकीट्स बुक केले आहेत, आम्ही तिकडचे हॉटेल्स बुक केले, तिथल्या टूर ऑपरेटरना पैसे दिलेत, त्यामुळे तुमचे पैसे परत देण्याची जबाबदारी आता आमची नाही, असं जेव्हा इथल्या टूर कंपन्या सांगू लागल्या तेव्हा आपल्या या सगळ्या पर्यटकांचे हौशे नवशे गवशे जे आहेत, ज्यांना जायचं आहे उन्हाळ्याच्या सुट्टीत तिकडची थंडी अनुभवायला, त्यांना इथेच गारगार वाटू लागलं. आणि मग एक अपरिहार्यता म्हणून ह्या ज्या ठरलेल्या टूर्स आहेत त्या कंटिन्यू करण्याचं एक नवं धोरण, एक नवा विचार हा या पर्यटकांमध्ये वाहू लागला. आणि त्यामुळेच हे पर्यटक आपले पैसे जे आपण वर्षभर थोडे थोडे करून जमवलेले असतील काही लोकांनी, काहींनी प्लॅनिंग करून ठेवले असेल की वर्षातून एकदा जायचं आहे कुठेतरी, मग यावर्षी ते काश्मीरला जात होते. मग असे 6-7 सभासद असलेल्या कुटुंबाचे जे काही 2-2.5-3 लाख रुपये जो काही खर्च होतोय तो असा खाया पिया कुछ नाही गिलास थोडा बाराणासारखा कुठेतरी व्यर्थ घालवायचा, त्यापेक्षा चला आता तिथे कुठला माईचा लाल येणार नाहीये बंदुका घेऊन मारायला, कारण सगळं सतर्क झालंय आता. लष्कर सतर्क झालंय, देशाचं सरकार सतर्क झालंय, तिथले लोक सतर्क झालेत आणि ते दहशतवादी जे लपलेले आहेत गल्ली बोळात, कुठल्या तरी बिळात, तेही सतर्क झाले. त्यांनी त्यांचं काम केलंय, ते आले, झटपट लोकांना धर्म विचारला, मारून गेले, त्यांचं काम झालंय. आता ते काही येत नाहीत एवढ्यात बाहेर, त्यामुळे आता जो जाईल तो सुरक्षितच आहे आणि तो यापूर्वी कधीही नव्हता एवढा सुरक्षित असेल असं मला वाटतं. आणि हा विचार करून हे सगळे पर्यटक पुन्हा आपले पैसे वाचवण्यासाठी काश्मीरकडे धाव घेत आहेत. काश्मीर पुन्हा ओसंडून वाहणार आहे, गजबजलं जाणार आहे. पण याला भारतीयांचं स्पिरिट असं नाव अजिबात देऊ नका, कारण तिथली जी काश्मीरियत आहे ना, ती काश्मीरियत बदलत नाहीये. त्या लोकांना तुमच्याकडून मिळणारा पैसा हवाय. तुम्ही तिथे पर्यटक म्हणून आलात, तिथे खर्च केला, तिथे राहिलात, त्यांच्या सर्व्हिसेस घेतल्या आणि त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था करून, म्हणजे पुढच्या 8 महिन्याची व्यवस्था करून तुम्ही परत गेलात. याच्या व्यतिरिक्त त्यांना तुमच्याशी काही सोयरसुतक नाही, तुमच्या तिरंग्याशी नाही, तुमच्या धर्माशी तर नाहीच नाही. तरीही आपले हिंदू तिकडे पुन्हा जाऊ इच्छितात, कारण त्यांचे पैसे अडकलेत. यात त्यांना कुठेही जाणीव नाहीये की माझ्याच धर्मातले 26 हिंदू बांधव मारले गेलेले आहेत. महाराष्ट्रातल्या लोकांना तर लाजा वाटायला हव्यात. या सरकारनं त्यांच्या खिशाला खार लावून शिंदेंनी स्वतःचे पैसे टाकले, फडणवीसांनी सरकारच्या तिजोरीतून पैसे दिले, त्यांच्यासाठी विमानं अरेंज केली. यांचे 20-20 कार्यकर्ते तिकडे काश्मीरमध्ये खपतायत अहोरात्र. तो मंगेश चिवटे वगैरे ही गँग तिकडे गेली आहे शिंदेंची, श्रीकांत शिंदेंचे काही त्यांचे PA Abhijit Darekar आणि त्यांची टीम गेली होती. हे तिकडे कशासाठी मेहनत करतायत, तर हे आपली लोक त्यांना परत आणायचे म्हणून फुकटात सगळ्यांना परत आणलं. आता ह्या लोकांना अशी खात्री पटली की उद्या परत कुठे काहीतरी छुटपुट गोळीबार झाला आणि आम्हाला परत तिकडे काहीतरी एखादं थ्रेट किंवा एखादी भीतीदायक घटना घडते असं वाटली तर आमचे सरकार आहेत की आम्हाला परत फुकटात आणायला, आम्ही काय तिकडे अडकत नाही आणि आता आम्हाला कोणी काय करतच नाही मुळात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे सगळे नीलाजरे लोक पुन्हा काश्मीरमध्ये मजा करायला चाललेत आणि त्याला नाव देत आहेत भारतीयांचं स्पिरिट. हे स्पिरिट वगैरे काय नाही आहे, हे तुमचे पैसे बुडू नये म्हणून तुम्ही चालवलेला हा अट्टहास आहे. तुम्ही जाल, तुमच्या त्या 2, 2.5, 3 लाखांचा जो काही सदुपयोग होणार आहे तिकडच्या काश्मीरींना पोचण्यात, तो तुम्ही करून याल.
पण हेच जे तुमचे पैसे जात आहेत ना, त्या पैशातून उद्या AK-47ची एक गोळी खरेदी केली जाईल हे लक्षात ठेवा. आणखीन 2-4 वर्षांनी कोणीतरी असेच 4 दहशतवादी येतील, आमच्या हिंदू बांधवांना उभं करतील, विचारतील कलमा बोल, कलमा पडके दिखाव, नाव विचारतील आणि अगदीच खात्री पटत नाही म्हटलं तर म्हणतील चड्डी काढ, तपासतील सुनता झाली की नाही ते, आणि गोळी घालतील. ती गोळी तुमच्या या ट्रिपमधून जो तुम्ही खर्च करताय ना, जे काय 2-2.5 लाख, त्या खर्चातून जे गब्बर झालेले लोक आहेत तिथे, त्या लोकांनी खरेदी केलेली ती गोळी असेल, त्या पैशातून खरेदी केलेली गोळी असेल, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हे भारतीयांचं स्पिरिट, जसं मुंबईकर स्पिरिट वगैरे, हे स्पिरिट आहे ना फक्त आगी लावतं. स्पिरिटचा दिवा आपण प्रयोगशाळेत पाहिलाय, हे स्पिरिट आगी लावण्याचंच काम करतं. अशा स्पिरिटच्या नादी लागू नका. जे जात आहेत त्यांची अपरिहार्यता लक्षात घ्या, त्यांच्यात कुठलं स्पिरिट नाही आहे. आणि हिंदू धर्माबद्दल चाड तर अजिबातच नाही, म्हणून हे सगळे चाललेत परत त्यांना पोसायला. पोसायला म्हणतोय, मुद्दाम म्हणतोय. ती फॅक्टरी आहे दहशतवादी निर्माण करण्याची, आणि त्या फॅक्टरीला लागणारा खुराक, त्या फॅक्टरीला लागणारं इंधन हे पुरवण्याचं काम तुम्ही आम्ही करतोय. तुमचे पैसे कसे बुडतील, कसे वाचतील याचा निर्णय, यावर जे काही अंमल करायचा तो डिसिजन तुमचा आहे. तुम्ही तो घेतलाय, काश्मीरला चाललात. देव न करो तुमच्यावर कधी वेळ येऊ, आलीच तर जी गोळी तुमच्या छातीत घुसणार आहे ती कोणीतरी अशाच हिंदूनं तिथे जाऊन उधळलेल्या पैशांच्या खिरापतीमधून विकत घेतलेली, एवढं लक्षात ठेवा. असो, तुर्तास मी इथेच थांबतो. कदाचित हे विचार काहींना पटतील, काहींना पटणार नाहीत. पटले तर घ्या, नाही तर सोडून द्या. धन्यवाद, नमस्कार.